श्री स्वामी समर्थ. तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला मला आलेला स्वामींचा अनुभव, तोही चमत्कारी अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्वामींनी असे बरेच अनुभव मला दिले आहे. जेव्हापासून मी स्वामी सेवेत आले, मला स्वामींनी पावलोपावली संकेत, पावलोपावली अनुभवसुद्धा दिलेले आहेत. पण हा अनुभव काही वेगळाच आहे. आज काही दिवसांपूर्वीच हा अनुभव माझ्यासोबत घडलेला आहे. तर चला म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. स्वामींचे बरेच अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना येतच असतात. छोटे असो मोठे असो, पण स्वामी नक्कीच अनुभव देतच असतात आपल्या भक्तांना. अनुभव असा आहे की मी आणि माझी 2.5 वर्षाची मुलगी आम्ही दोघेजणी घरी होतो. म्हणजे मिस्टर ऑफिसला गेले होते आणि माझी मुलगी आणि मीच घरी होते. संध्याकाळची वेळ होती. मी आणि माझी मुलगी आम्ही घरामध्ये बसलेलो होतो. आम्ही संध्याकाळची वेळ झाली तेव्हा मी सर्व घर झाडून काढले. घर झाल्यानंतर मी वॉशरूमला गेले. वॉशरूमला गेले तेव्हा माझी मुलगी बाहेर खेळत होती. मला काय माहीत नाही की ते आतमध्ये येईल किंवा असं होईल काही. मी वॉशरूमला गेली आणि तिने काय केले, बाहेरून कडी लावली, म्हणजे लॉक केलं. बाथरूमचा दरवाजा बाहेरून तिने लॉक केला आणि तिला तो लॉक उघडता येत नव्हता. माझं वॉशरूम झालं आणि मी तो दरवाजा उघडायला घेतला तर तो दरवाजा लॉक झालेला होता. मी तिला आवाज दिला की बेटा, हा दरवाजा उघड, मला बाहेर यायचं आहे, उघड बेटा. मी तुला खूप प्रयत्न केला की उघड उघड. अक्षरशः माझ्या पायाखालची जमीन सरकून गेली, कारण घरामध्ये कोणीच नव्हतं. मिस्टर ऑफिसला गेले होते. मी तिला खूप आरोड्या मारितल्या की बाळ उघड, दरवाजा उघड. ती दरवाजा नाही उघडला. मला ही भीती वाटत होती, चा आवाजसुद्धा येत नव्हता. तिने तिकून कोणताही मला रिस्पॉन्स देत नव्हती आणि काहीही बोलत नव्हती. मला असं वाटत होतं की घराचं मेन डोअर उघडा आहे, ती घराच्या बाहेर तर नाही गेली किंवा ती बाहेर जिना उतरून बाहेर तर नाही निघून गेली, की ती कुठं गेली काय गेली, मला काही दिसत नव्हतं. माझ्या मनामध्ये असे अनेक असंख्य प्रश्न निर्माण होत होते. काय करावं काही सुचत नव्हतं. काय करणार, खूप आरोड्या मारल्या तरीसुद्धा ती दरवाजा खोलत नव्हती, म्हणजे तिचा आवाजच मला येत नव्हता. मी खूप प्रयत्न केला दरवाजा उघडायचा, दरवाजा ताणला, काही ना काही जे माझ्याने होईल तसा मी प्रयत्न केला. अक्षरशः मी रडून गेली. मी इतकी रडत होती की मला काय करेल सुचत नव्हतं, काय करावं माझ्या मनामध्ये काहीच नाही. मी अक्षरशः देवाचं नाव घेत होती. आता मी तुम्हाला सांगते तर माझ्या अंगाला काटे येत आहे.
तर मी फक्त स्वामींना बोलली की स्वामी आता तुम्हीच आहात, तुम्ही जे कराल ते योग्य, पण स्वामी माझी मुलीला सुखरूप ठेवा. तिला काय झालं आहे मला काही दिसत नाही आहे, मला काहीही समजत नाही. स्वामी फक्त तुम्ही आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा, फक्त माझ्या मुलीला काही होऊ देऊ नका. तर तुम्हाला काय सांगू, मी असं बोलले आणि क्षणार्धात मी दरवाजाला नुसता हात लावला तर त्या दरवाजाची अक्षरशः ती कडी नसते का, आपण तिला लॉक करतो, ती तुटली, अक्षरशः ती तुटली. काय सांगू तुम्हाला, डायरेक्ट मला आता कसं तरी होते तुम्हाला सांगते, म्हणजे असं अंगामध्ये म्हणजे काटे येतात माझ्या अक्षरशः. ती दरवाजाची कडी अक्षरशः तुटली आणि दरवाजा उघडला. मी तो दरवाजा उघडता क्षणी मी स्वामींना काय सांगू, फक्त स्वामी असं बोलले बस, आणि बाहेर धाव घेतली. धाव घेतली आणि बघते तर काय, माझी मुलगी बेडवर झोपली होती आणि तिने तिच्या तोंडावरती ते पिलो ठेवली होती आणि पिलो ठेवून तिने ओढणी, माझी ओढणी होती तीसुद्धा पांघरून घेतली होती. अक्षरशः ती अशी कोंबली गेलेली होती, म्हणजे तिचा श्वास, मी तिला बघता क्षणी मी तिच्याजवळ गेली आणि बघितलं तर ती खूप तिला घाम आलेला होता आणि तिचा श्वास कोंबला गेलेला होता, म्हणजे तिला श्वास घेण्यात त्रास होत होता. म्हणजे 2 मिनटं ती कडी तुटली नसती तर आज माझी मुलगी नसती असं म्हणायला हरकत नाही. आज स्वामींनी माझ्या मुलीला आणि मला सुद्धा एक नवी जन्म दिला म्हणायला काहीच हरकत नाही. कारण ती सिच्युएशन अशी होती की त्या मुलीकडे बघून, माझ्या मुलीकडे बघून मला असं काय सांगावं, ही फक्त एक आईच समजू शकते त्यावेळीची माझी फिलिंग काय असेल. तर मी तिला जवळ घेतले आणि स्वामींना फक्त एकच म्हटलं की स्वामी तुम्ही माझ्या आयुष्यात एवढा मोठा चमत्कार करून दिला, त्यासाठी तुमचे काय करू मी तुमचं काय नाही, म्हणजे मला असं काय बोलावं स्वामींना ते सुद्धा नाही कळत होतं. मी स्वामींना हात जोडले की स्वामी आज तुम्ही होते म्हणून सर्व शक्य झालं आहे, नाहीतर आज काहीच नव्हतं. कारण मिस्टर पण घरी नव्हते आणि कोणीच नव्हतं. आज नाही ती कडी तुटली असती, माझ्या मुलगीला काहीतरी झालं असतं. माझ्या आयुष्यातील खूप मोठा चमत्कार आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच. ते सिच्युएशन अशी होती ना, आता तुम्हाला मी कसं सांगू, म्हणजे वेगळीच होती. तुम्ही समजू शकतील मला, मी अशी आशा करते. म्हणजे ते सिच्युएशन माझ्या डोक्याच्या पलीकडेच होती, डायरेक्ट कोणीच नव्हतं. स्वामींनी त्या संकटातून मला तारलं.
करता आणि करविता सगळं महाराज आहे. हे पलपोल आपल्याला घडतं, आपल्याला ते संकेत देतात. स्वामी प्रत्येकांच्या पाठीशी उभे राहतात, प्रत्येकाच्या हाकेला स्वामी धावतात. त्या दिवशी स्वामीसुद्धा माझ्या हाकेला धावून आले असं म्हणायला हरकत नाही. ती कडी तुटणे म्हणजे एक चमत्कारच झाला. म्हणजे नुसतं मी हात लावला आणि ती कडी तुटली डायरेक्ट बाहेरून. एक चमत्कारच झाला माझ्यासोबत. म्हणतात ना, अशक्यही शक्य करतील स्वामी, तसंच काहीतरी आहे. स्वामींवर नितान भक्ती आणि नितान श्रद्धा ठेवली पाहिजे. स्वामी पलोपली आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतातच, याची शाश्वती मी तुम्हाला देते. अजून तुम्हाला एक अनुभव असा सांगावासा वाटतो की आम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात जात होतो. मिस्टर होते, मी होती आणि माझी मुलगी होती. आम्ही टू व्हीलरवर स्वामी समर्थांच्या केंद्रात जात होतो. माझ्या घरापासून स्वामी समर्थांचं केंद्र तरी पण 19 किलोमीटर असेल. त्या दिवशी गुरुवार होता. आम्ही जात होतो, असं छान जात होतो आणि जसं स्वामी समर्थांचा केंद्र मठ 5 मिनिटावर राहिलं तोपर्यंत असं झालं की माझ्या मुलीला मी माझी ओढणी पांघरलेली होती आणि 5 मिनिटातच स्वामींचा मठ येईल तेव्हा ती ओढणी माझ्या मुलीच्या अंगावर बाहेर येऊन ती डायरेक्ट चाकात गेली, म्हणजे गाडीच्या चाकामध्ये, टू व्हीलरच्या गाडीच्या चाकांमध्ये गेली आणि ती पूर्ण त्या गाडीच्या चाकाला गुंडाळली गेली. एवढा स्वामींचा चमत्कार की माझ्या मुलीला तेव्हासुद्धा काही झालं नाही, म्हणजे माझ्या मुलीला थोडंसुद्धा काही झालं नाही. ती ओढणी जशी गुंडाळली तशा माझ्या अंगाला काटा आला की स्वामी आज ही ओढणीसुद्धा, ह्या ओढणीमध्ये माझं बाळ होतं, ते बाळाला काही झालं असतं तर काय झालं असतं म्हणजे. आणि मग आम्ही गाडीच्या खाली उतरलो आणि गाडी साईडला लावली आणि ती ओढणी काढायला घेतली. ओढणी काढता क्षणी तिथून स्वामींच्या आरतीचा आवाज आम्हाला ऐकू आला. तेव्हा तुम्हाला काय सांगू, स्वामींची आरती सुरू होती, आरती झाली होती म्हणजे, आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असं चालू होतं. मी आहे त्या क्षणी स्वामींना नमस्कार केला. ज्या स्थितीत होती मी त्या स्थितीमध्ये स्वामींना नमस्कार केला की स्वामी आज तुम्ही मला वाचवलं या संकटातून, आज आमच्या परिवाराला तुम्ही वाचवलं. स्वामींची ती जे जयकार तो कानांमध्ये ऐकू आला आणि तेव्हा मला कळलं की हो, स्वामींनीच वाचवलं मला, हो स्वामींनीच वाचवलं आम्हाला. कारण स्वामी म्हणजे 5 मिनिटामध्ये एवढा चमत्कार झाला आमच्यासोबत. तेव्हाही खूप मोठा चमत्कार स्वामींनी आमच्यासोबत घडून आणला. मी प्रत्येक वेळेस सांगते की स्वामी सेवा करा आणि स्वामींवर नितांत श्रद्धा ठेवा. कधी ना कधी कोणत्या आणि कोणत्या संकटात स्वामी तुमच्यासाठी नक्की धावूनच येतात. असे बरेच अनुभव मला आलेला आहे, पण तुम्हाला मी हे 2 अनुभव सांगितले, कारण हे अनुभव असे आहे की ते माझ्यासोबत असे मिरॅकल म्हणतात ना त्याप्रमाणे आहे. असे तर भरपूर अनुभव आहे, पण हे अनुभव जास्त आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला हे शेअर केले. मलाही स्वामींचे असे अनुभव आले असतील तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.